आता हे पहा, काही आले तसे गेले, त्याला आपण काही करू शकत नाही. खरं तर अशा काळामध्ये त्याच्यातून आम्ही निश्चित काही ना काही धडा घेणार आहोत किंवा घेत आहोत की आपल्या पक्षाचा फुटका असो तुटका असो जसा असो तसा असो त्याच कार्यकर्त्याला उमेदवारी दिली पाहिजे. ही भूमिका आता आम्ही या नगरपालिकेत घेतलेली आहे, जिल्हा परिषदेत घेणार आहोत आणि महानगरपालिकेत घेणार आहोत.
राज्यभरामध्ये दुबार नावं जे आहेत ते समोर आले, तर वरळीमध्ये सुद्धा.
असं आहे की एक मिनिट याला जोडून थोडासा एक प्रश्न आहे. याच्यामध्ये असं आहे की यामध्ये तिसऱ्या क्रमांकावरती शिंदे आहेत, म्हणजे प्रवेश करणार. भाजपामध्ये 26 गेलेत, अजित पवारांमध्ये 3 गेले, तर 7च उमेदवार परत शिवसेनेत गेले, म्हणजे यांच्यासोबत.
13 गेले आहेत.
हे बघ, काही जण आता सोयीचं राजकारण करतात. आत्ता आपण जे गुदमरणं हा तुम्ही मुद्दा उपस्थित केला होता, मग तर तोच प्रकारे नाना पाटेकरांनी जे म्हटलेलं आहे गुदमरणं, आता ते गुदमरून आले आणि गुदमरून गेले, अशा पद्धतीचं आपण त्याला म्हणता येईल. आता
बोला.
गुलाबराव पाटलांचं एक विधान आहे जे नाशिकच्या सभेमध्ये बोललेले आहेत की बाळासाहेबांनी छोट्या छोट्या लोकांना मोठं केलं. भुजबळ भाजी विकायची तर नारायण राणे कोंबडी विकायची.
कोण म्हटलं?
गुलाबराव पाटील.
खरं बोलले, तेही पानटपरी चालवायचे.
बरं, त्या पुणे प्रकरणामध्ये त्या शीतल तेजवानी हायकोर्टात गेल्या आहेत, FIR रद्द करा. हा मुळात FIRच चुकीचा झाला आहे, खोटी FIR झाली असा त्यांचा दावा आहे.
उलटा चोर कोतवाल को डाटे असं याच्यात म्हणता येईल. चोरी करायची आणि कोतवालालाच रागवायचं. खरं तर अतिशय आत्ता पण अटक करायला पाहिजे होतं त्यांना. चौकशीचा फार्स कशाला, जेलमध्ये तुरुंगात टाकायला पाहिजे होता त्यांना. शीतल तेजवानी असेल, पार्थ पवार असेल, तो कोण दुसरा पाटील असेल, यांना जेलमध्ये टाकायला पाहिजे होतं.
तर मुंबईत एकाच नावाचे 103 मतदार आढळून आलेले आहेत पुन्हा, आणि तेही आदित्य ठाकरे यांच्याच मतदारसंघात आहेत.
आदित्य साहेब या मतदार याद्यांचा पूर्ण बारकाईनं अभ्यास करतायत. नुसतं दुबार तिबार, आता तुम्ही सांगितलं 103 वेळेस एका जणाचं नाव आहे. आता हे कसं येऊ शकतं याचं उत्तर निवडणूक आयोगाशिवाय कोण देणार आहे? आता ब्राझीलची महिला जी भारतातच कधी नाही आली तिचंही नाव आलं, आणि आता ह्या वरळीच्या एका इस्माचं 103 वेळेस नाव आलं. निवडणूक आयोग ही यंत्रणाच मला असं वाटतं काय करते कळायला मार्ग नाही.
दुबार नावांमध्ये माजी महापौर जे आहेत किशोरी पेडणेकर यांचं सुद्धा नाव आता आलेलं आहे. त्यांचे दोन नाव आहेत.
का आले तपासलं पाहिजे, निवडणूक आयोगाने तपासलं पाहिजे या संदर्भात, नुसत्या घोषणा नाही केल्या पाहिजे.
बरं झालं का?
चला ठीक आहे.
हां,
इम्तियाज जलील असं म्हणाले की मुस्लिमांना उद्धव ठाकरे खूप चांगले वाटतात, शिवसैनिकांनी बाबरी पाडली त्याचा गर्व आहे असे उद्धव ठाकरे म्हणतात.
मग
शिवसेनेला मदत करणारा मुस्लिम बाबरी विध्वंसचा समर्थक मानला जाईल का?
हे पहा, हा इतिहास आहे, हा कोणी नाकारू शकत नाही. बाबरीच्या संदर्भात जे शिवसेना प्रमुखांनी वक्तव्य केलं होतं हे ऐतिहासिक वक्तव्य आहे, हे कोणाला मिटविता येणार नाही. परंतु इम्तियाज जलील असं म्हणत असतील तर मग मुस्लिमांनी काय भारतीय जनता पार्टीला मतं दिले पाहिजे का, असं त्यांनी उत्तर द्यावं, उत्तर द्यावं त्यांनी.
दादा, संजय शिरसाटांचं एक विधान आहे, आपण एकदा निर्णय घेतला तर सत्ता पलटू शकतो, नगराध्यक्षपद तर काय चीज आहे.
शुभेच्छा आहे त्यांना.